Hello, happy birthday. मी ना का म्हणून जागले तुला सांगते. मी अशा टाइमला काही live वगैरे घेत नसती. स्पेशली तुझा बर्थडे आहे म्हणून मला स्टेटस ठेवायला. खरं यश, तुझा बर्थडे आहे आणि मी बारा वाजता स्टेटस ठेवणार आहे म्हणून मी जागली. नाही तर काही इंटरेस्ट नाही मला एवढ्या टाइमला, म्हणजे मी एवढा टाइम झोपून जाते रे. Thank you. बाबा जाऊ दे, मी सांगेल बारा स्टेटस ठेवणार. तू आता को तुला पहिले कोणाच्या मेन्शन बॅक येऊ? हो का? गप ए आई शपथ. मी मम्मी पप्पाला पण म्हणले, तुला खोटं वाटतं का? मम्मीला विचारतो का? जाऊ चल, स्क्रीनवर डबल टॅप कर, लाईक होऊन जाते. लाईक करून द्या. हाय सर्वांचं स्वागत आहे live मध्ये. प्लीज लाईव्हला लाईक करा. <laughs> ए खरंच ना रे, खरं मी येतो टाइम झोपून जाते रे पागल. बरं हा, अजून खूप टाइम आहे रे योग्य. आता किती वाजले? दहा चौदा. अजून खूप टाइम आहे, पण मी जागण्याचा प्रयत्न करेल. जेवली का? हो रे जेवली. झोपून घेणार नको, मला झोपायचं. मी बनलेली ना. कमेंट करो, भाड में जाओ. स्वागत आहे live मध्ये, लाईक करा लाईव्हला.
अरे बापरे! अलार्म लावायचं ना. अरे मग मी ते लावलं तर सगळे उठतील ना. अलाराम लावायला सगळं उठून जातील रे. हाय रवींद्र हाय, स्वागत आहे तुमचं live मध्ये. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. अरे योग्या, मला एक दुसऱ्याला ब्लॉक करायचं, मी तुलाच ब्लॉक करून टाकलं होतं. <laughs> सॉरी सॉरी, अनब्लॉक केलं, अनब्लॉक केलं. पण मी जागणार बारा वाजेपर्यंत. मी म्हणली जागणच नाही. बरं बरं ठीक आहे. जेवण केलं तू? काय पण करन लाईव्ह, नाहीतर मग काहीतरी लिहित बसल, काहीतरी चालू नसतं. हो बरं बरं. दहा जण आहे, लाईक करा लाईव्हला. अनुराधा कोळी, अच्छा हो वाचली मी नाव. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. झाले का जेवण तुमचे ताई? स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. <laughs> वरती सगळे कमेंट आहे झाले. होय, ओके ओके. हाय ताई, नमस्कार. हाय धनश्री ताई, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. स्वागत आहे. कुठून आहात तुम्ही? अनुराधा ताई आणि धनश्री ताई, तुम्ही कुठून आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. मी फर्स्ट टाइम आली तुमच्या लाईव्हला. हो हो, तुम्ही फर्स्ट टाइम आले आहे माझ्या लाईव्हला. कुठून आहात तुम्ही? तुमचे पण चॅनल आहे का? ताई मी सोलापूरचे आहे. ओके, सोलापूरच्या. ओके. तुमचे पण चॅनल आहे का ताई?
पाटखळ तालुका मंगळे मंगळे फाटा, जिल्हा सोलापूर. ओके, सोलापूर कोण आहे तुम्ही? ओके ओके, स्वागत आहे. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक पण करत चला. हो हो ताई, माझं पण न्यू यूट्यूब चॅनल आहे, मला पण सबस्क्राईब करा. ताई तुम्ही माझ माझ्या एखाद्या व्हिडिओला कमेंट करा, मी लाईव्ह खतम झाल्यावर तुम्हाला सबस्क्राईब करेल. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक पण करत चला. तुम्ही माझ्या व्हिडिओला कमेंट करा, मी तुम्हाला सबस्क्राईब करते. ओके, मी ह्या टायमिंगला लाईव्ह येत नसती, माझी लाईव्ह सात वाजता असते संध्याकाळी. पण असंच ना, मी आज माझ्या फ्रेंडचा बड्डे आहे ना, तर मी <laughs> चॅलेंज दिला आहे की मी बारा वाजता स्टोरी वगैरे ठेवणार, तर म्हणून मी आज टायमिंग लाईव्ह आली, कारण मी बारा वाजेपर्यंत जागी राहावा.
कोणाचं होतं ते?
मम्मीला त्यांची लाईव्ह पाहिजे की बाप्पा, ते आता शिक लाईव्ह आलं. कमेंट करा, कमेंट करा. कमेंट करा, लाईव्हला लाईक कमेंट करा. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक पण करत चला. तुमच्या डोक्यात कसलं ऑपरेशन झालं आहे? तुम्हाला कसं माहिती?
तुम्हाला कसं माहिती? तुम्ही कोणाच्या लाईव्हला असता का? म्हणजे जसं की साला सालांकर नाही, सॉरी, सा संस्कार मावशी या महेश दादा यांच्या लाईव्हला. हो, झाले आहेत. तुमच्याच लाईव्ह असतो आम्ही. अ, ओके, म्हणजे लक्षात नाही राहिलं तुम्ही कधी आले का नाही. म्हणजे ते दररोज येतात ना, ते लक्षात राहतात. तसं की हो, झाले आहे ऑपरेशन. झाले आहे ऑपरेशन. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. भैया शेठ गायकवाडचे गावचे आहे तुम्ही? हो. गाववाले हो, भैया शेठ गायकवाडचे गाववाले. The king maker group अध्यक्ष येवला भैयाश्री गायकवाड. येस. <laughs> हो, त्यांच्याच गाववाली आहे मी. प्लीज लाईक करा, लाईव्हला लाईक करा. तुम्ही कुठून आहात? अनुराधा, अनुराधाताई. तुम्ही आता झोप <laughs> तुम्ही आता झोपतात का? आम्ही येऊ इथं. काही गरज नाही तुम्हाला यायची. मी झोपून जाईन हा. झोपून जाईन मी टायमिंगवर. लाईट सोडता किंवा आम्ही तिथं नाही. लाईट सोड नाही तर मी येईन तिथं, असं काहीतरी म्हणतात नाही.
हाय ऋषी दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. झालं का जेवण तुमचे? पाटकळ तालुका मंगळ मंगळवेढा जिल्हा ला सोलापूर. अच्छा, सांगितलं होतं, सॉरी सॉरी. ओके, सोलापूर सोलापूर हं, लक्षात राहील सोलापूर. झाले का मग तुमचे जेवण? का आम्ही होते तुम्हाला जेवण भरवायला? तो दादा बिचारा मस्त फेमस झालाय, भैया शेठ गायकवाड. मी पण असं काहीतरी करते, मी पण फेमस झाले पाहिजे. पण काहीच नाही बाबा, उगाच. बरं आहे युट्यूबचंच. अनुराधा रवींद्र कोळी. म्हणजे तुम्ही आता मुलगी बोलताय का? अच्छा अच्छा. अनुराधा ताई बोला मग. बोला मग बोला. ताई मी एक मिनिट लाईव्ह कट करून परत येऊ का हो? माझ्या इथं काहीतरी प्रॉब्लेम झाला, मला वाचिंग पण कळेना आणि लाईक पण कळेना. मी एक मिनिट ना लाईव्ह बंद करते आणि परत चालू करते, तेव्हा शिक मग येईन माझ्याकडे कमेंट वगैरे. एक मिनिट मी लाईव्ह क्लोज करते, मी परत सुरू करते लाईव्ह.